नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तीन गद्दार आणि तो खासदार यांचा कडेलोट करायचा आहे. भास्कर जाधव यांचा शिंदे गटावर घणाघात. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. उद्धव ठाकरे आज रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. उद्धव ठाकरे यांची रायगडच्या मानगाव येथे सभा आयोजित करण्यात आली. यावेळी ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या पक्षाच्या आमदारावर सडकून टीका केली. आपल्या पक्षाचे 40 आमदार गद्दारी करून निघाले. 40मध्ये आपल्या रायगडमधले 3 गद्दार आहेत. तुम्हाला सर्वांना उद्धव ठाकरेचा कौल द्यायचा आहे. ही छत्रपती यांची गादी आहेत. महाराजांचं आजोळ हे विदर्भात होतं तर जन्म पश्चिम महाराष्ट्रात झाला. महाराजांनी गादी तयार कुठं केली तर रायगडमध्ये. महाराजांनी विश्वासाने मान माझ्या कोकणातल्या खांद्यावर ठेवली आहेत. बाळासाहेब ठाकरे यांनी देखील रायगडला महत्त्व दिलं, पण याच गद्दारांनी विश्वासघात केला आहे. या 3 गद्दारांनी तो खासदार यांचा कडेलोट करायचा आहे. तुम्ही कराल का कडेलोट? नाहीतर तुम्ही घेऊन चला, मी स्वतः ढकलतो एका बोटाने. याचा कडेलोट करायचा आहे. स्नेहल आणि आपले गीते साहेबांना मतदान करा आणि गद्दारांना कडेलोट करा, असा घणाघात भास्कर जाधव यांनी केला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? रायगडमधील 3 गद्दारांचा खरोखर कडेलोट होईल का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.